आज आपण जो घटक समजून घेणार आहोत तो आहे गणित विषयातील संख्या चिन्हे, संख्या ज्ञान. ठीक आहे, आणि त्या संख्या ज्ञानामधला हा मुख्य घटक आहे संख्याज्ञान, त्यातला 1.1 आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. हा घटक तुम्ही आजवर पहिलीपासून शिकत आलेला आहात. खूप सोपा घटक आहे. आपण सुरुवातीला दिनदर्शिकेच्या नियोजनाप्रमाणे सोपीच घटक घेतले. ठीक आहे, याच्यामध्ये देवनागरी लिपीतील संख्या चिन्ह आपल्याला बघायचे आणि आंतरराष्ट्रीय लिपीतील. येत आहे लक्षात? ओके. आता आपण एक महत्वाची गोष्ट समजून घेतली पाहिजे. या संख्या चिन्हांच्या ह्याने आपल्याला या घटकानुसार संख्या या माणसाने जेव्हा तो नैसर्गिक अवस्थेत फिरत होता, जंगलात राहत होता, तेव्हा सुद्धा तो वस्तू मोजत होता. या मोजत असताना <clears throat> नंतर जेव्हा त्याला लिपिबद्ध करण्याची वेळ आली, म्हणजे अक्षर चिन्हांकित करण्याची, त्यावेळी त्यांनी ही चिन्ह वापरली. मग आता हा घटक त्याने महाराष्ट्रात जी चिन्ह वापरली असतील असं आपण म्हणू समजा, महाराष्ट्रात जी चिन्ह वापरली ती त्याने देवनागरी लिपीतली वापरली, किंवा भारतामध्ये जी चिन्ह वापरली ती देवनागरी लिपीतली वापरली. पुढे ती लिपी तयार झाली आणि ब्रिटिश किंवा युरोपीय कंट्रीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती जी आली त्यांना आंतरराष्ट्रीय म्हणतात. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणतात. मग यामध्ये अंक आपण असे लिहितो 1 2 3 4, शून्यापासून सुरुवात होते. आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये 0 1 2 3 4, ठीक आहे, असे संख्या चिन्ह आपण वापरतो. ओके, चला मग आता याच आधाराने आपल्याला दुसरा महत्वाचा घटकही समजून घ्यायचा. याच संख्या चिन्हांनी लिहिल्या जाणाऱ्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. काय म्हणतात? तुम्ही झूम करून सुद्धा घटक वाचू शकता, समजून घेऊ शकता. ठीक आहे, नैसर्गिक संख्या म्हणजेच काय हो? नॅचरल नंबर, नॅचरल नंबर्स. ठीक आहे, त्यानंतर यांनाच पूर्णांक संख्या असेही म्हणतात. पूर्णांक संख्या, कंप्लीट नंबर्स. ठीक आहे, मग या संख्या चिन्हांच्या आधाराने आपल्याला पुढच्या घटकामध्ये वेगवेगळ्या संख्या समजून घ्यायच्यात. मग त्याच्यात आपल्याला समसंख्या समजून घ्यायच्यात, ज्यांना आपण इव्हन नंबर म्हणतो, विषम संख्या ऑड नंबर्स, त्याच्यानंतर संयुक्त संख्या, त्यानंतर त्रिकोणी संख्या, ट्रायंग्युलर संख्या, त्याच्यानंतर स्क्वेअर संख्या म्हणजे काय, चौरस संख्या. ठीक आहे, चौरस संख्या, असे घटक आपण पुढे पाहणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला हे अंक आणि हा घटक आधी व्यवस्थित आला पाहिजे. ओके, चला, हे अंक तुम्हाला येत आहेत, हे समजलेले आहेत. आपण आता या संख्या चिन्हांचा तुम्ही वापर करता प्रश्न सोडवायला घेऊ. सराव संच पहिला, खालील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हातल्या, म्हणजे या देवनागरी लिपीत दिलेल्या आहेत, मराठीतून दिल्यात, तुम्हाला इंग्लिशमधून लिहायच्यात.
शेवटच्या दोन अंकांवर फोकस करा. 32 कुठे आहे? 32, यस 32 इथं दिसतोय, 32. हा 63 नाही, 36 नाही, 23 नाही. मग आता संख्या पूर्ण बघू. ही संख्या वाचताना कशी वाचणार आपण? एकक, दशक, शतक आणि हजार. 9632, 9632, पर्याय क्रमांक 4. ओके, ठीक आहे. पुढचा दुसरा प्रश्न बघू काय आहे, वाचा. माझ्या आधी तुम्ही घटक सोडवू शकता, उत्तर काढू शकता झूम करून लगेच. ठीक आहे. एकक, दशक, शतक, 3 नंतर कॉमा दिला, 41,658. दोन संख्यांवर फोकस करा. 58 कुठे आहे? ठीक आहे, इथं दिसतोय. 56 नाही, बाकीचे पडताळून घ्या. मग पहा 41,658. ठीक आहे, हा झाला आपला, हे झालं उत्तर. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2. पुढची संख्या बघू, पर्याय तिसरा, एकक, दशक, शतक, 56. पुढच्या घटकामध्ये संख्या लिहायच्या कशा, वाचायच्या कशा हे सांगताना मी तुम्हाला ह्या सोपी पद्धत सांगणार आहे दशकाची लिखाणाची. ठीक आहे, 36,952. बघा 25 मध्ये शेवटचे दोन अंक 25 नाही, 52 इथे येतोय. ओके, 36,952 ही संख्या आहे. आता पुढचे बघू, 92 नाही, 25 नाही, आपला उत्तर 2 नंबर. ठीक आहे, प्रश्न तिसऱ्याचं उत्तर 2. पुढची संख्या बघू, 42,509. ठीक आहे, बघा उत्तर 42,509 इथं दिसतंय. 905 नाही, हे नाही, त्याच्यानंतर हे पण नाही. आपला पर्याय क्रमांक ओके 1, उत्तर सापडले. चला पुढचा पाचवा प्रश्न, 789, 789 इथं दिसतंय. हे काय? हे 800 आहे, नाही 900 आहे, 897 नाही. हे दोन अंक समान आहेत पण मागं पुढे केले. पर्याय क्रमांक 1. ओके, चला पुढचं घेऊ. देवनागरी संख्या चिन्हात लिहा. काय सांगितलंय? देवनागरी संख्या चिन्हात लिहा. मग याच्यामध्ये म्हणजे मराठीतून लिहायचे. वाचन करा, 3 अंकानंतर कॉमा द्या, वाचूनच संख्या हे करा. 7945, शेवटचे दोन अंक हे नाही, हे नाही, 7945 हे नाही, यास पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, चला पुढचं 16,953. बघा 16,953 कुठे आहे? 53 इथं नाही, इथं नाही, इथं नाही. 16,953, पर्याय क्रमांक 4. पुढचं संख्या क्लिअर करून घेतो. यस, वाचा. 45,768. शेवटच्या दोन अंकांवर फोकस करा. 67 68 आले, 45,700. यस, ओके. हा पर्याय 77 चुकलेला आहे. ओके, पर्याय क्रमांक 3 ठीक आहे. पुढचं चौथा प्रश्न, 77,961, 77,961 दिसतंय. हे काय 16 91 99. ओके, चलो पर्याय क्रमांक 1. पुढचं, एवढा सोपा घटक परीक्षेला असेच प्रश्न असतात असं नाही, थोडेसे फिरून मोठे अंक असतात जे आपल्याला पुढे बघायचे आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मोठे अंक घेणार आहोत. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, नैसर्गिक संख्या म्हणजे या लिखाणातल्या संख्या यांची आपण बेरीज करू शकतो, वजाबाकी करू शकतो, गुणाकार करू शकतो, भागाकार करू शकतो. म्हणजेच पूर्णांक संख्यांची सुद्धा काय होते, बेरीज होते, वजाबाकी होते, गुणाकार होतो, सगळंच होतं. ठीक आहे. मग आता त्यांनी आपल्याला प्रश्न त्याच्यावरचे दिलेले आहेत, ते चेक करू. ओके, चला पहिला प्रश्न बघू. खालील प्रश्नांची उत्तरे काढा, बेरीज करा. 46 अधिक 9 काय होत आहे? 46 मध्ये 10 मिळवले असते 56 झाले असते, पण इथे एक कमी आहे, मग 55 उत्तर. हे नाही, हे नाही, हे नाही. ओके, पहिल्या प्रश्नाचं उत्तर गोळ्याच्या बाहेर जाऊ देऊ नका उत्तर. ठीक आहे, वर्तुळाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. दुसरं 56 वजा 15, सॉरी 57 वजा 15, मग 57 मधून आधी 10 वजा करा 47, 47 मधून 5 वजा केले 42. ओके, ठीक आहे, पर्याय क्रमांक 4, बाकीचे उत्तर नाही. ओके, तिसरं 17 गुणिले 4 पाढे पाठ करा. सुट्ट्या आहेत, रोज एक पाढा पाठ करा. 20 पर्यंत झालेले असतील तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर करून घ्या. ज्याचा पाढा पाठ आहे त्याचा गुणाकार खूप लवकर होतो. 17 चोक 68, 174 नाही, हे नाही आले लक्षात. त्याच्यावरचे आज आपण जो घटक बघितला हा घटक काय होता मुलांना, कोणता घटक होता? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. जर तुम्हाला घटक आवडला असेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. ठीक आहे, चला थांबतोय. Good day. पुढच्या घटकाला आपण आपल्या मित्रांनाही कळवा. ठीक आहे, चलो.